रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये बघा तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बघा, आता इथं मी मोठा इडलीचा कुकर घेतला आहे आणि त्याच्यात पाणी ठेवलं आहे आणि एक लिंबू चिरून टाकले. लिंबू टाकायचं कारण का, कारण की आपलं भांडं काळं विळं होत नाही आतून, जसून तसं राहतं बघा. इथं मी अर्धा किलो शाबूस तांदूळ भिजवलेले आहे, त्याच्यातलं मी थोडंसं शाबूस तांदूळ आता काढून घेते. त्याच्या आपल्याला मस्तपैकी उपवासाच्या पापड्या बनवायच्यात बघा, की असं नाही उपवासालाच खावा, इतर दिवशी खाल्ल्या तरी चालेल. आणि त्याला अजिबात पाणी वगैरे वापरणार नाही आहे का, चवीनुसार मीठ, फक्त मीठ टाकणार आहे त्याच्यात आणि मी त्या पापड्या बनवणार आहे. एवढ्या छान होतात ना ह्या पापड्या, आणि पाण्याचा एक थेंबही न वापरता आपल्याला ह्या पापड्या बनवायच्यात. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते बघा मैत्रिणी, संपूर्ण याला मीठ आपलं लागलं पाहिजे असं मीठ टाकायचं आहे. काही आता हे इडलीची भांडी घेतलेली आहेत मी आणि आपल्याला याच्यात त्या पापड्या बनवायच्यात. हो का, याच्यात थोडं थोडं टाकायचं आणि पांगवायचं आणि असं जाड बी नाही लय टाकायचं, एकदम पातळ, सगळं पातळ टाकायचं. फक्त साबुदाण्याला साबुदाणे असे चिकटले पाहिजे एवढंच करायचं. आणि खूप झटपट ह्या पापड्या होतात, एकदम झटपट होतात बघा. हे बघा, असं आपण एक एक करून प्रत्येक भांडं आहे ना, प्रत्येक भांड्यात आपल्याला टाकून घ्यायचं हे. आणि जेवढ्या पातळ बनवसान तेवढ्या छान हे फुलतात आणि लागतात बी खूप चवदार. आणि खूप मस्त पापड्या होतात ह्या पापड्या बघा. हे बघा, एक भांडं तर भरून झाले, आता मी दुसरं बी भरून घेते बघा. आणि पहिल्या छीड भांड्यात माझ्याकडून थोडं जाड झालं होतं, त्याला काही प्रॉब्लेम नाही होत मला जाड झालं का, पण ते ज्यावेळेस आपण तळतो ना त्याला असं जास्त तेल घ्यायचं आणि मग ते तळायचं, म्हणजे प्रत्येक आपला शाबूस दाणा आहे ना पूर्ण असा फुगून निघतो. आता मी थाळी चुकीची ठेवलेली आहे, खालची थाळी एक तशीच राहिली, ही आधी खालची ठेवून घेऊया आणि आता ठेवून घेऊया बघा आपण. अशा चारही थाळ्या मी ठेवून देते त्याच्यात आणि फक्त 10-5 मिनटं हे ठेवायचं, वाफळून घ्यायचे. एक वाफ काढून घ्यायची की आपली पापडी तयार होते.
न पाणी वापरता न काही करता बघा. आणि काढताना सुद्धा मी पाणी वापरणार नाही हाताला सुद्धा. हे बघा झालेले बघा कशावर फुगल्यात, अगदी मस्त झाल्यात त्या. आता आपल्याला त्या पूर्ण थाळ्या काढून घ्यायच्यात बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात कट करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल की मी ह्या पापड्या कशा बनवल्यात त्या. आणि याची चव बी खूप अप्रतिम लागते मैत्रिणी ह्या पापड्यांची. हे बघा आता मी पुन्हा त्या थाळ्या बाहेर आणल्यात आणि बाहेर चोपाळ्यावर ठेवल्यात. आणि ज्यावेळेस मी पूर्ण होईन, हे बघा अशा सहज हाताने निघतात ह्या पापड्या. आणि ज्यावेळेस संपूर्ण पापड्या आपल्या करून होतील त्यावेळेस मी हे उन्हात नेऊन ठेवणार आहे, कारण की कडकडीत याला 2 दिवस चांगलं उन्हात वाळून द्यायला लागतं. माझ्या ह्या पापड्या थोड्याशा किंचित जाड झालेल्या आहेत, झाल्या तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही होत. आणि आता बघा, आता इथं परत मी थोडं काही शाबूस तांदूळ घेत, कारण की आपल्याला इथं थोडं वेगळ्या बनवायच्यात. याच्यात मी परत आता चवीपुरतं मीठ टाकते आणि थोडासा खायचा कलर टाकते बघा. कलर टाकला तरी मी काय पाणी वापरणार नाही आहे बघा. नकळत पूर्ण, कारण की आपलं तांदूळ वल्लं आहे ना, मग तो कलर संपूर्ण लागतोय. हे बघा आता मी या एवढ्या कलरच्या करते बघा, थोड्या थोड्या अशा पांगून घ्यायच्या व्यवस्थित. आणि असं नाही याला तेल वगैरे अजिबात राहत नाही या पापड्यांना. खूप छान पापड्या होतात बघा मैत्रिणी यावी. हे बघा आता ते राहिले, हे बघा आपलं राहिलेलं आहे ना, त्याच्यात मी मीठ, कोथिंबीर आणि जिरं एवढंच टाकणार आहे. म्हणजे 3 प्रकारच्या ह्या पापड्या आहेत माझ्या. अगदी चवदार, खूप छान होतात खायला बी खूप मस्त आणि झटपट होणाऱ्या पापड्या आहेत. खूप पटकनी उरकतं. ह्या का जिरे बी टाकलेली चांगली चमच्याभर. आता मी हे पूर्ण असं हलवून घेते, पूर्ण मिक्स करायचे बघा आपल्याला. कोथिंबीरीचा कलर बी किती छान दिसतो. आणि तुम्हाला जर वाटलं नाही तिखट, मग तुम्ही याच्यात मसाले बी ॲड करू शकता, पण मी मसाले बिसाले काहीच ॲड केले नाही, कारण की छोट्या मुलांना खायला लागतात म्हणून. आता इथं कसं ते टाकून त्याचे फक्त आता 2 भांडे राहिले म्हणून मला हे बघा, या कलरच्या काही आणि म्हणजे 3 कलरच्या आपल्या झालेल्या आहेत तयार होऊन. आपल्याला अशा भरपूर कलरच्या येतील करतात ह्या पापड्या आणि खूप छान होतात ह्या पापड्या आता. आणि 10-5 मिनटातच एकदम पटकनी होतात. नुसती एकच वाफ काढायची, जास्त वेळ काय लागत नाही. अगदी आपण विटली करतो ना त्याच्यापेक्षा कमी वेळ लागतो आणि खूप झटपट होतात ह्या पापड्या. हे बघा, थोडे थोडे दाणे टाकून द्यायचे, अगदी भरपूर पापड्या होतात. अर्धा किलो तांदळात चांगल्या भरपूर पापड्या झाल्या. कसं आहे, ऊन आपण असं हे अशा वस्तू उन्हाळ्याच्याच करतो, त्याच्यामुळं आपल्याला जमन तेवढं करायचं, करून ठेवायचं. आता ही शेवटची आणि याची बी आपण थोडीशी वाफ काढून घेऊया 1-2 मिनटाची, जास्त वेळ काय लागत नाही. हे बघा, झालं तयार. हे बघा, छान अगदी छान फुलतंय ते. हे बघा, हे बी मस्त झाले. आता मी पूर्ण हे काढून घेते बघा. आणि गरम आहे आपल्या पकडीने किंवा फडक्याने असं दोन्ही पद्धतीने आपल्याला काढता येईल. हाताला बी खूप चटके बसतात. हे बघा किती छान झाल्यात. आता ह्या बी आपण वाळत घालाय नेऊया बघा. हे बघा पापड्या कशा वाटतात तुम्हाला हो का माझ्या पापड्या. आता या पूर्ण वाळल्यात बघा, मस्तपैकी वाळून निघाल्यात आणि मी त्या परातीत काढलेल्या आहेत. हे बघा किती छान झाल्यात, वाटतात ना कलरफुल पापड्या, किती छान वाटतात. आता त्या पापड्या मी तुम्हाला तळून दाखवते. इथं जरा उभा झाला होता व्हिडिओ माझा. आता मी थोड्याशाच तळायच्या म्हणून कमी तेल टाकलं होतं, पण कधी बी पापड्यांना थोडं जास्तच तेल टाकायचं की पापडी अगदी छान फुलते ती आणि मोठी बी होती. तेल थोडं जास्त असलं की चांगली पापडी होती मोठी, दिसते बी छान ती. आणि याला कसं आहे, जास्त कडक बी तेल नाही तापवायचं. हे का पापडी तर भाजून निघालेली आहे आपल्याली. आता आपण दुसरी बी ट्राय करूया. याच्यात थोडा मोबाईल हलल्यामुळं व्हिडिओ उभी निघालेली आहे.
अगदी छान पद्धतीने त्या फुलल्यात पापड्या. आणि थोडंच तळायच्या होत्या म्हणून मी थोडंसंच तेल घेतलं होतं. हे बघा किती छान फुलती आणि ती अशी फुलून बी मोठी होती पापडी. थोडीशी डागाळली बघा एक पापडी. हे बघा मैत्रिणी, कुटकनी मोडते बघा किती छान पापडी झाली मैत्रिणी, वाटते ना छान. चला मग उद्या भेटूया, बाय.